नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण बघणार आहे. मी आता काय केलेलं आहे, हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हे हळद घेतलेली आहे, परत हे लाल तिखट, हे मीठ, जिरे आणि लसूण. लसूण मी काय केलेलं आहे, पूर्णपणे ठेचून घेतलेला आहे. आणि हे 4 ते 5 कांदा आहे आणि हे मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी. आणि हे आपण भाजी छान अशी मस्त अशी आपण काय केलेली आहे, ही चिगळाची भाजी घेतलेली आहे. आता हे आपण स्वच्छ धुवून चिरून घेऊयात. मैत्रिणी, आता मी काय केलेलं आहे, हे जे आपली चिगळाची भाजी आहे ते आपण काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. मैत्रिणी, आता आपण काय केलेलं आहे, गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपली कढई जवळजवळ तापलेली. आता माझ्याकडं हा तेलाचा डाव आहे, म्हणजे चमचा एक छोटा, तर त्याच्याने मी काय करणार आहे, 3 चमचे तेल घालणार आहे. आता आपले काय झालेलं आहे, तेल तापलेलं आहे. या तेलामध्ये मी काय करणार आहे, अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे आणि आपण जे ठेचून घेतलेला लसूण आहे तो याच्यामध्ये टाकणार आहे. आता लसूण हा आपला लालसर होत आला की आपण काय करणार आहे, त्याच्यात जे कांदे चिरून घेतलेले आहेत ते पूर्ण टाकणार आहेत. आता कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे भाजीला जो आंबटपणा आहे तो कमी होऊन छान भाजी आपली लागेल. आता हे आपण काय करणार आहे, 5 मिनटं जास्त पण असं लालसर होऊ द्यायचं नाही आणि कच्चाही राहिला न पाहिजे. असं आपण काय करणार आहेत, आता कांदा हा तेलामध्ये तळून घेणार आहे.
आता आपला काय झालेला आहे, छान असा कांदा तेलामध्ये तळलेला आहे, भाजलेला आहे म्हणा, पण तेलामध्ये छान असा लालसर बघायचा कलर वेगळा झाला आहे. कच्चा असतो त्या ह्याचा वेगळा कलर होतो कांद्याचा, आणि भाजल्यानंतर जो लाल कलर येतो तो पण नाही, तर तो जो मधला आहे पानेरी असं पारदर्शक झाल्यासारखं होतो कांदा, तशा टाईप आपण काय केलेलं आहे, हा कांदा भाजून तळून घेतो. आता आपण यात काय करणार आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, मी जरा जास्त घालते, अर्धा 1.5 चमचा तिखट घातलेलं आहे, कारण आंबट भाजी चिगळ थोडासा आंबट असतो त्याच्यामुळं, आणि प्रत्येकाचं तिखट कोणाचं कमी असतं जास्त असतं त्याच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता आपण काय करणार आहेत, याच्यामध्ये ही चिगळाची भाजी जी आपण धुवून स्वच्छ करून घेतलेली ते आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. आता आपण काय करणार आहे, ही जी भाजी आहे ते आपण पूर्ण इथे मिक्स करून घेऊयात. हे जे आपण साहित्य टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आता आपण काय करणार आहेत, ह्या भाजीमध्ये 1.5 चमचा छोटासा हा टीचा चमचा आहे, त्याने 1.5 चमचा तिखट घातले, मीठ घातलेलं आहे सॉरी. आणि आता हे आपण मोठं थोडंसं मोठं असं जाडसर असं कूट आपण शेंगदाण्याचं केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, हे सर्व मिश्रण सगळं मिक्स करणार आहे आणि 1-2 मिनटं आपण या भाजीवर ताट झाकून वाफ काढून घेणार आहे. भाजी तोपर्यंत आपली ही शिजते छान. आता आपण काय करूया, एक छान असे ह्याला वाफ काढून घेऊया, तोपर्यंत छान आपली भाजी शिजते. तुम्हाला मीठ जर कमी लागत असेल तर तुम्ही मीठ कमी टाका शक्यतो. वा छान मस्त वाफ धरलेली आहे भाजीला. आता आपण काय करूया, याला 1-2च मिनटं झाकण टाकून भाजीचं बंद करून घेऊयात.
अशा प्रकारे आपली काय झालेली छान अशी सुंदर अशी ही चिगळाची भाजी तयार आहे. डब्यासाठी मुलांना, जी सर्व्हिसला जात आहेत त्यांच्यासाठी जो आपण डब्बा भरतो त्याच्यामध्ये ही छान अशी चिगळाची रानभाजी आपली तयार आहे. करून बघा कशी झाली काय ते कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तर इथून पुढे जी तुमची रेसिपी येणार आहे ते तुम्हाला पटकन त्याची नोटीस येऊन जाईल.